नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येकाला आवडतो, कारण हा विषय आहे स्वप्नांचा. जसं स्वप्नांचं रहस्य आणि शुभ अशुभ स्वप्नांच्या आपल्या जीवनावर होणारा परिणाम. हा विषय इतका गूढ आहे की तुम्ही ऐकायला सुरुवात केली की थांबावंसंच वाटणार नाही. आपण सगळे स्वप्न पाहतो. झोप लागली की कधी एकदा उंच डोंगरावर फिरायला जातो, कधी समुद्रात बुडतो, तर कधी एकदा साप आपल्या पाठीमागे लागतो, कधी देवदेवता दर्शनाला येतात, तर कधी अचानक आपले पूर्वजसुद्धा भेटतात. सकाळी उठल्यावर आपण विचार करत बसतो, अरे हे काय होतं? हे खरंच काही संकेत आहेत का, की फक्त मनाचे खेळ आहेत? याचं उत्तर शोधणं म्हणजे एक वेगळाच प्रवास आहे. प्राचीन ग्रंथात स्वप्नांना खूप महत्त्व दिलं गेले. पुराण सांगतात की स्वप्न ही देवाची चाहूल असते. कधी ती आपल्याला संकटाची सूचना देतात, तर कधी शुभ काळ जवळ येतोय असा इशारा देतात. उदाहरणार्थ, जर स्वप्नात आपण पाणी पिताना दिसलो तर ते शांतीचं आणि समृद्धीचं लक्षण मानलं जातंय. पण जर आपण स्वप्नात आग पाहिली तर ते राग, कलह, संकट याची चाहूल असू शकते. लोककथांमध्ये तर एक वाक्य प्रचलित आहे, स्वप्नातला नाग म्हणजे धनप्राप्तीचं संकेत असतं. जर स्वप्नात नागाने नागाने दंश केला तरीही काही शास्त्र सांगतात की ते शुभच आहे, कारण ते मनातील विषारी विचार बाहेर टाकण्याचा इशारा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण स्वप्नात आपल्याच मृत्यूला पाहिलं तर ते खरं तर आपलं आयुष्य वाढण्याचं लक्षण मानलं जातं. ऐकायला थोडंसं विचित्र वाटतं, पण हीच खरी गंमत आहे. स्वप्न कधी उलटं सांगतात, कधी सरळ. आता थोडंसं विज्ञानाकडे वळूयात. मानसशास्त्र सांगतात की स्वप्न म्हणजे आपल्या मेंदूत दिवसभर साचलेले विचार, चिंता, इच्छा, भीती यांची एक गुंफण. रात्री झोपेत ही गुंफण चित्र बनवते आणि तीच आपल्याला स्वप्न म्हणून दिसतात. पण प्रश्न असा आहे की मग इतक्या लोकांना स्वप्नांमध्ये घडलेल्या गोष्टी नंतर खरंच का घडतात? कधी एकदा अपघात, कधी एखाद्या नातलगाचं आगमन, कधी एखादं नवीन कार्य सुरू होणं हे स्वप्नात आधीच दिसतं. याचं उत्तर विज्ञानाकडे पूर्णपणे नाही, पण अध्यात्म म्हणतं विश्व आपल्याला आधीच काही सांगत असतं, फक्त आपण त्याचा अर्थ लावायला शिकलं पाहिजे.
काही स्वप्न विशेष शुभ मानली जातात, जसे की स्वप्नात दूध दिसणं, गाईचं दर्शन होणं, सोनं मिळणं, मंदिर किंवा देवदेवचा देवदेवतांचं दर्शन होणं. अशी स्वप्न आयुष्यात शांती, धन, कीर्ती आणतात असं मानलं जाते. आणि काही स्वप्न अशुभ मानले जातात, जसे की रक्त दिसणं, स्वतःचा अपघात पाहणं, अंधारात हरवणं, विहिरीत पडणं, कपडे फाटलेले दिसणं. अशी स्वप्न आपल्याला सावध करतात. पण लक्षात ठेवा, प्रत्येक स्वप्नानंतर घाबरायचं नाही, कारण सगळंच खरं होतं असं नाही. कधी कधी मनाचे खेळसुद्धा असतात. तरीही जर स्वप्न खूप तीव्र असलं, मनात ठसलेलं असलं तर ते नुसतं दुर्लक्ष करायचं नाही. अशा वेळी काही सोपे उपाय सांगितले आहेत. सकाळी उठल्याबरोबर देवाचं स्मरण करा, पाणी प्या आणि त्या स्वप्नांचा विचार दिवसभर करू नका. काही लोक म्हणतात की अशुभ स्वप्न कोणाला तरी सांगितले की त्याचा परिणाम कमी होतो, म्हणून आपल्या जवळच्या व्यक्तीशी ती शेअर करा. एक गंमत सांगते, जर तुम्हाला स्वप्नात उडताना दिसलं तर ते तुमच्या मनातील बंधन सुट सुटत चालले आहेत याचं लक्षण आहे. आणि जर तुम्ही पाण्यात सहज तरंगत आहात असं स्वप्नात दिसलं तर ते आयुष्यातील तणाव कमी होणारे चिन्ह आहे. अनेक वेळा लोक विचारतात, स्वप्नात मृत्यू मृत व्यक्ती दिसली तर? स्वप्नात मृत व्यक्ती दिसली तर याचं उत्तर खूप बारकाईने पाहावं लागतं. जर ती व्यक्ती आनंदात दिसली, हसत दिसली तर ते शुभ आहे, ते आपल्याला आशीर्वाद देत आहेत. पण जर ती उदास, नाराज दिसली तर ते आपण काही चुकीचं करत आहोत याचा इशारा असतो. शेवटी एक महत्त्वाची गोष्ट, स्वप्न ही आपल्याला स्वतःकडे बघायला भाग पाडतात. ती कधी इशारा असतात तर कधी आधार असतात, कधी प्रेरणा देतात. म्हणूनच स्वप्नांवर विश्वास ठेवायचा, पण अंधविश्वास नको. कारण देवाने आपल्याला बुद्धी दिली आहे, विवेक दिला आहे, त्यांचा वापर केला पाहिजे. तर भक्तांनो, आज आपण स्वप्नांचे हे गूढ पाहिलं. शुभ स्वप्न, अशुभ स्वप्न आणि विज्ञान आणि अध्यात्म या सगळ्यांचा संगम. आता जेव्हा पुढच्या वेळी तुम्हाला एखादं विचित्र स्वप्न पडेल तेव्हा घाबरू नका, पण त्याचा विचार करा, काय शिकायला मिळते त्यातून. कारण प्रत्येक स्वप्न तुमच्या मनाचं दार उघडत असतं.
तर भक्तांनो, आपण इतक्या वेळात स्वप्नांचं महत्त्व सांगितलं. शुभ अशुभ स्वप्न, त्यामागचं विज्ञान, त्यांचा अर्थ सगळं पाहिलं. पण शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वप्न आपल्याला घाबरवायला नसतात, ती आपल्याला जागं करायला असतात. ती आपल्याला आतल्या मनात डोकावायला शिकवायला येतात. देवाने दिलेला प्रत्येक संकेत हा आपल्यासाठी एक शिकवण असतो. जर शुभ स्वप्न असेल तर आनंदाने स्वीकारा आणि जर अशुभ असेल तर त्यातून सावध व्हा. स्वतःला सुधारायला सुरुवात करा. अशुभ स्वप्न म्हणजे अपशकुन नव्हे, तर आपल्याला मिळालेला एक इशारा आहे असंच समजा. जपून राहा, योग्य मार्गाने चाला. आपण नेहमी लक्षात ठेवूया, स्वप्न ही आपल्या भवितव्याची चावी असते. ती आपल्या वर्तमान काळाचं आरसाच असतो. म्हणून स्वतःला सुधारणं सुधारलं, चांगले विचार केले, चांगली कृती केली तर भविष्य आपोआप शुभ होणारच. चला तर आज आजपासूनच प्रयत्न करूयात. झोपण्यापूर्वी मन शांत ठेवा, देवाचं नाव घ्या आणि एक दिवस कसा गेला याचा थोडा विचार करा. असं केलं की तुमची स्वप्नही शांत आणि सकारात्मक आणि प्रेरणादायी होतील. चला तर मग या स्वप्नांच्या गूढ प्रवासातून आपण एक छोटासा संदेश घेऊयात. स्वप्नांवर विश्वास ठेवा, स्वप्नांवर विश्वास ठेवा, पण अंधविश्वास नको. स्वप्नांनी घाबरायचं नाही, तर त्यातून शिकायचं आहे. स्वप्नांनी घाबरायचं नाही, तर त्यातून शिकायचं आहे. शुभ अशुभ काहीही दिसलं तरी देवाच्या चरणी श्रद्धा ठेवली तर सगळं मंगलमय होतं. तर भक्तांनो, स्वप्नांचे हे रहस्य जाणून घेताना तुम्हालाही नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. माझी एकच विनंती, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रपरिवारांसोबत, भक्तांसोबत शेअर करा. आणि अजून असेच गूढ प्रेरणादायी विषय ऐकायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.